Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूरच्या स्वातंत्र्य लढ्यात आंदोलन दडपण्यासाठी मार्शल लॉ लागू करून ब्रिटिश सरकारनं सोलापूर लष्कराच्या ताब्यात दिले होते. या ऐतिहासिक घटनाक्रमात देशाला स्वातंत्र्य मिळण्याच्या 17 वर्षांपूर्वीच सोलापूरला 4 दिवसांचं स्वातंत्र्य मिळालं होतं. ब्रिटिशकालीन भारतात अनेक शहरात आंदोलने झाली असली तरी केवळ सोलापूर शहरातच मार्शल लॉ ब्रिटिशांनी लावला होता. ब्रिटिशांच्या 150 वर्षांच्या राजवटीत मार्शल लॉची अंमलबजावणी झालेले एकमेव शहर सोलापूर होते. 12 जानेवारी 1931 साली सोलापूर शहरात श्री मल्लप्पा धनशेट्टी, श्री किसन सारडा, श्री जगन्नाथ शिंदे आणि श्री कुर्बान हुसेन या चार तरुण देशभक्तांना ब्रिटिशांनी त्यांनी न केलेल्या गुन्ह्याबद्दल केवळ दहशत बसवण्यासाठी पुण्याच्या येरवडा तुरुंगात फासावर चढवलं. आपल्या प्राणांची आहुती देऊन या चार हुतात्म्यांनी सोलापूर शहराचं नाव भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासात अमर केलं. महात्मा गांधींनी सन 1930च्या एप्रिलमध्ये सविनय कायदेभंगाची चळवळ सुरू केली. काही काळातच या चळवळीचं लोण भारतभर पसरलं. सोलापूर शहर त्याला अपवाद नव्हतं. 5 मे 1930 रोजी 10:30 वाजता गांधीजींच्या अटकेची बातमी सोलापुरात येऊन धडकली. या धक्कादायक बातमीनं सारा समाज अस्वस्थ झाला. 6 मे 1930 रोजी सर्वत्र तणाव जाणवत होता. दुकाने, गिरण्या बंद होत्या. मिरवणुका, घोषणा, दारू दुकानांची नासधूस असे प्रकार सुरू झाले. सत्याग्रहींनी दिवसभर शिंदीची झाडे तोडून सत्याग्रह केला. त्या दिवशी सरकारनं काही प्रमाणात लाठीहल्ला, गोळीबार केला. दिनांक 7 मे 1930 हा दिवस प्रक्षोभक वातावरणातच उजाडला. लक्ष्मी विष्णू गिरणीजवळ पोलिसांना गोळीबार करावा लागला. दिवसभर मिरवणूक, पोलिसांची हुर्रे उडवणे, त्यांना गांधी टोपी घालावयास लावणे चालूच होते. सतत लाठीमार, गोळीबार करणाऱ्या सरकारबद्दल जनतेच्या मनात तिरस्काराची भावना निर्माण झाली. दिनांक 8 मे उजाडला तो काळा दिवस म्हणूनच. सरकारने वीर नरिमन या युवक संघाच्या प्रमुखास अटक केली. युवक संघाने जंगी मिरवणूक काढली. शहरभर हिंडून ती टिळक चौकात आली. मिरवणुकीचे रूपांतर सभेत झाले. सरकारचा निषेध करण्यात आला. शांततेचे आवाहन करून सभा संपली. मिरवणूक बाळीवेशीत असताना तरुणांचा एक गट रूपाभवानी जवळची शिंदीची झाडे तोडण्याचा सत्याग्रह करण्यासाठी गेला. त्यासाठी पुढाऱ्यांची संमती घेतली नव्हती. त्यांना हे माहिती नव्हते. मिरवणुकीसोबत असणाऱ्या काही पोलिसांनी ही बातमी वरिष्ठांना कळवली. माहिती मिळताच इन्स्पेक्टर नापेट दोन लॉऱ्या पोलीस घेऊन तेथे हजर झाला. त्यांना 9 जणांना पकडलं. पण जमावावर ताबा मिळविणे अशक्य असल्याचे कळताच कलेक्टर नाईट आणि डीएसपी प्लेफेअर पोलीस घेऊन तेथे आले. कलेक्टरच्या हातातील पिस्तूल पाहून जमाव अधिकच भडकला.
पकडलेल्या लोकांना सोडण्याची त्यांनी मागणी केली. झालेल्या दगडफेकीत 3 पोलीस आणि DSP जखमी झाले. तणाव वाढतच होता. कलेक्टरने गोळीबार सुरू केला. ही बातमी समजताच समाजावर ज्यांचा खूप प्रभाव होता असे श्री मल्लप्पा धनशेट्टी जबाबदारीच्या जाणीवेने धावतच तिथे आले. सूत्रे हाती घेऊन तणाव कमी केला. पकडलेल्यांची फक्त नावे घेऊन त्यांना सोडावे अशी विनंती केली. तेवढ्यात 20-22 वर्षांचा एक धाडसी तरुण पुढे आला. त्याने कलेक्टर पुढे पकडलेल्यांना सोडा अशी जणू आज्ञाच केली. त्या क्षणी एका सार्जंटनं त्याच्यावर गोळी झाडली. ती छातीत लागली आणि तो धाडकन पडला. सोलापूर शहरातील तो पहिला हुतात्मा ठरला. त्याचे नाव होते शंकर शिवदारे. त्यामुळं जमावात प्रचंड खळबळ माजली. कलेक्टर चांगलाच कोंडीत पकडला गेला. भीतीने तो गलितगात्र झाला. जमावाला हा विजय वाटला तर कलेक्टर अपमानाच्या सुडाच्या भावनेने पेटून उठला. श्री धनशेट्टी यांनी कलेक्टरला कसेबसे जमावाच्या कोंडीतून सुखरूपपणे बाहेर पडण्याची वाट करून दिली. कलेक्टरने खुनशीपणाने जाता जाता गोळीबाराची आज्ञा दिली. अनेक जण जखमी झाले. जनक्षोभ वाढला. श्री धनशेट्टी यांनी समजूत घालून जमावाला पांगविले आणि नंतर ते तेथून निघून गेले. या सर्व घटनांमुळे लोकांचा पोलिसांवरील राग प्रचंड वाढला. पांगवलेल्या जमावातील काही लोक मंगळवार पेठ पोलीस चौकीपाशी आले. त्यांना राग व्यक्त करण्याची संधी मिळाली. त्यांनी चौकीतील कागदपत्रे जाळली. दादा जाफर हवालदार, वय वर्ष 55 याला पेटवून दिले आणि चांद अल्लाउद्दीन कॉन्स्टेबल, वय वर्ष 22 यास जीवे मारले. सुडाने पेटलेल्या जमावाला आपण काय करतो आहोत याचे भानच राहिले नाही. पुढे त्यांनी कोर्टाची कागदपत्रे जाळली आणि कोर्टालाच आग लावली. हे सर्व प्रकरण 3-4 तास चालूच होते. धास्तावलेल्या कलेक्टर आणि DSP यांनी आपल्या कुटुंबियांना परगावी पाठवण्याची तयारी केली. या सुडातून पोलिसांनी ज्या भागात शांतता होती तेथे दुपारी 1:30 वाजेपासून सायंकाळी 7:30 पर्यंत सुमारे 6 तास रस्तोरस्ती अंधाधुंद गोळीबार केला. यात सुमारे 103 गोळ्या झाडल्या. असंख्य लोक मारले गेले. ही बातमी मुंबईला कळली आणि यातूनच मार्शल कायदा पुकारण्याची पार्श्वभूमी तयार झाली. कलेक्टर नाईट रजेवर गेले. दिनांक 9, 10, 11 आणि 12 मे 1930 या दिवसात शहरात ब्रिटिश शासनच नव्हते. काँग्रेस कमिटीने पुढाकार घेऊन शांतता प्रस्थापित केली. व्यवहार सुरळीत चालू केले. इथल्या वाहतुकीचं नियंत्रण हे काँग्रेसचे स्वयंसेवक करत होते. अशा रीतीने सलग 4 दिवस स्वातंत्र्य उपभोगणारे सोलापूर हे हिंदुस्थानातील पहिले शहर ठरले. सोलापुरातील हा सर्व वृत्तांत मुंबई सरकारला कळविण्यात आला. परंतु नाईट आणि हॉटसन यांनी शिजवलेल्या कटानुसार दिनांक 12 मे 1930 रोजी रात्री 8:30 वाजता सोलापूर शहरात मार्शल कायदा पुकारण्यात आला. त्यामुळे सोलापूरचे नाव लंडनपर्यंत दुमदुमले. कर्नल पेजने लष्करी कायद्याखाली धरपकडीचे सत्र सुरू केले.
त्याने मंगळवार पेठ पोलीस चौकी जाळणे, तेथील पोलिसांना ठार मारणे आणि जमावाला भडकावणे असे खोटे आरोप ठेवून दिनांक 13 मे रोजी देशभक्त जगन्नाथ शिंदे आणि श्री किसन सारडा यांना सायंकाळी 6 वाजता अटक केली. दिनांक 14 मे रोजी सकाळी श्री मल्लप्पा धनशेट्टी आणि कुर्बान हुसेन यांना अटक केली. मार्शल कायद्याअंतर्गत पकडलेल्या सर्वांवर खटले भरण्यात आले, शिक्षा दिल्या. धनशेट्टी, कुर्बान हुसेन, सारडा, शिंदे यांना खोट्या आरोपाखाली आणि खोट्या साक्षीवर आधारित फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. सोलापूरच्या चार सुपुत्रांना ठोठावण्यात आलेल्या फाशीच्या शिक्षेची अंमलबजावणी करण्यासाठी इंग्रज सरकारने 12 जानेवारी 1930चा दिवस निवडला होता. सुरुवातीला 13 जानेवारी या तारखेबद्दल विचार सुरू होता, पण नंतर ती बदलून एक दिवस आधीच म्हणजे 12 जानेवारीचा दिवस निवडण्यात आला. सोलापूर शहरात 14 जानेवारी हा संक्रांत सणाचा दिवस मोठ्या उत्सवाचा दिवस असतो. ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यांच्या या उत्सवाला 900हून अधिक वर्षांचा इतिहास आहे. या दिवशी संपूर्ण शहरात मानाच्या सात काठ्यांची मिरवणूक काढण्यात येते. याला गड्डा यात्रा म्हणूनही ओळखलं जातं. या उत्सवाच्या पार्श्वभूमीवर यापुढे कुणीही ब्रिटिश सरकारविरुद्ध बंड करू नये, लोकांच्या मनात दहशत बसावी या हेतूने 12 जानेवारी 1930 हाच दिवस निवडण्यात आला. 12 जानेवारी रोजी सकाळी 6 वाजता चौघांनाही फाशी देण्यात आली. शिवाय चार हुतात्म्यांचे मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात न देता इंग्रज सरकारनेच त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले. मल्लप्पा धनशेट्टी हे पंढारकर पेढीत मुख्य मुनी म्हणून काम करत. लोकांमध्ये ते विशेष लोकप्रिय होते. सविनय कायदेभंगाच्या चळवळीत अनेक वेळा सभांचे अध्यक्ष आणि प्रमुख वक्ते म्हणून असत. राष्ट्रीय चळवळीचं प्रतीक म्हणून ते नेहमी गांधी टोपी वापरायचे. शहरातील सर्व प्रमुख कार्यक्रमांमध्ये त्यांचा सहभाग असायचा. सिद्धेश्वर प्रासादिक मंडळ, श्रद्धानंद समाज या ठिकाणी त्यांचा वावर होता. सिद्धरामेश्वरांच्या यात्रेमधील नंदीध्वज वाहकाचं काम करत असल्यानं त्यांच्या भोवती धार्मिक वलयही होतं. रूपाभवानी मंदिर परिसरात पोलीस आंदोलक संघर्षादरम्यान जमावाला शांत करण्याचं कामही त्यांनी केलं होतं. पण त्याच दरम्यान कलेक्टर हेनरी नाईट यांचा रोष त्यांच्याबाबत तयार झाला होता. श्री किसन सारडा सोलापूर शहरातील सधन व्यापारी म्हणून त्यांची ओळख होती. सोलापुरातील अनेक सार्वजनिक कार्यक्रमांना ते मोठ्या उत्साहाने मदत करत. यात्रा, सार्वजनिक उत्सव, त्यानिमित्ताने होणारे कुस्त्यांचे आखाडे या कार्यक्रमांमध्ये ते आवर्जून सहभागी होत असत. सारडा आणि मल्लाप्पा धनशेट्टी हे चांगले मित्र म्हणून ओळखले जात. ते राष्ट्रीय चळवळीची आर्थिक बाजू सांभाळत म्हणून इंग्रज सरकारचा त्यांच्यावर रोष होता.
जगन्नाथ शिंदे. युवक संघ आणि मजूर संघ यांचे सेक्रेटरी म्हणून जगन्नाथ शिंदे काम पाहत असत. ते तालीम संघाचेही सेक्रेटरी होते. शिंदे यांनी सोलापुरातील युवक वर्ग, कापडगिरणी कामगार आणि तालीम संघांची पैलवान मंडळी अशी ताकद राष्ट्रीय चळवळीमागे उभी केली. कसरतीने कमावलेलं शरीर यामुळं त्यांची तरुणांमध्ये विशेष ओळख होती. त्यांनी सोलापुरात राष्ट्रीय चळवळीला सामान्य माणसांच्या घराघरात पोहोचवण्याचं काम केलं. अभ्यासूवृत्ती आणि शैलीदार वक्तृत्व या गोष्टींसाठीही जगन्नाथ शिंदे यांचं नाव घेतलं जाई. कुर्बान हुसेन. फाशीची शिक्षा ठोठावण्यात आलेल्यांपैकी कुर्बान हुसेन हेच सर्वात लहान होते. फ्रेम तयार करण्याचं काम करणाऱ्या कुटुंबात त्यांचा जन्म झाला होता. सुरुवातीला गिरणी कामगार म्हणून त्यांनी कामाची सुरुवात केली. पुढे उत्तम लिखाण आणि वक्तृत्व गुणांमुळे ते सार्वजनिक जीवनात लोकप्रिय झाले. त्यांनी गझनफर नामक मराठी वृत्तपत्र सुरू केलं होतं. कुर्बान हुसेन यांनी सोलापूरमधील कापड गिरण्यांमधून विखुरलेल्या 18 पगड जातींचा गिरणी कामगार सर्वप्रथम कामगार संघाच्या माध्यमातून एकत्र आणला. हजारोंच्या संख्येमध्ये असणारे सोलापूरचे गिरणी कामगार राष्ट्रीय चळवळीत सामील झाल्याने राष्ट्रीय चळवळीची ताकद कमालीची वाढली. कोणत्याही कार्यक्रमात कुर्बान हुसेन यांचं भाषण होणार हे ठरलेलंच असायचं. त्यांच्या या लोकप्रियतेमुळेच इंग्रज सरकारची वक्रदृष्टी त्यांच्याकडे गेली होती. चौघांना अटक करून त्यांची रवानगी पुण्याच्या येरवडा जेलमध्ये करण्यात आली. इंग्रज सरकारने या चौघांचा मंगळवार पेठ पोलीस चौकी जळीत प्रकरणात कसा सहभाग होता ते पटवून दिलं. हायकोर्टात न्यायमूर्ती माडगावकर यांनी चौघांच्या फाशीचे जन्मठेपेत रूपांतर करावे अशी सूचना केली होती, पण इतर ब्रिटिश न्यायाधीशांनी त्याला असहमती दर्शवली. त्यानंतर श्री मल्लप्पा धनशेट्टी, श्री किसन सारडा, श्री जगन्नाथ शिंदे आणि श्री कुर्बान हुसेन यांना फाशीची शिक्षा कायम करण्यात आली.